साईज्योती मुळव्याध हॉस्पिटल मुळव्याध भगंदर फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ॲडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था श्री रुग्णांसाठी श्रीरोग तज्ज्ञ ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे एवला शहरामध्ये सर्रासपणे नायलॉन मांजाचा वापर सुरू असल्याचे चित्र आजही दिसत असून यावेळी शहरातील शिक्षक आयुब शहा हे आपल्या कामानिमित्ताने दुचाकीवरून जात असताना अचानक त्यांच्या गळ्याला नायलॉन मांजा अडकला असता तो मांजा काढण्याच्या नादात त्यांच्या हाताला गंभीर दुखापत होऊन दुचाकीवरून तोल जाऊन खाली पडले असता त्यांना हाताला तीन टाके पडले आहे तरी आता मांज्याच्या वापरावर कधी बंदी आणणार असा प्रश्न उपस्थित होत आहे काल मी दुपारी माझ्या आरोग्य तपासणीसाठी मा दराखान्यावध्या जात असताना अचानक माझ्या गळ्यामध्ये नायलॉन माझ्या आत टाकल्याने सुदैवाने कोणतीही मोठी घटना घडली नाही कारण माझ्या गळ्यामध्ये मा मानेचा बेल्ट असल्याकारणाने माझे जे आहे प्राण वाचले परंतु जे आहे त्या नायलॉन माझ्याला वाचवण्याच्या नादामध्ये मा माझ्या हाताला ना। गंभीर अशी दुखापत झालेली आहे आणि त्याचबरोबर माझ्या गाडीवरचं तोल जाऊन मी जे आहे माझ्या इतर कमरेमध्ये आणि इतर भागामध्ये जे आहे द गंभीर दुखापत झाली आजही आपण जर बघितलं तर येवले शहरामध्ये मनायलवन मांजाची सर्रासपणे विक्री आहे विक्री होत आहे आणि त्याचा वापर होतोय तर पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊ अशा प्रकारे विक्री करणाऱ्या व वापर करणाऱ्या लोकांविरोधात सक्तीने कारवाई करावी त्यांच्याविरोधात जे आहे कठोर कारवाई करण्यात यावी अशी माझी या अनुषंगाने मागणी आहे नाही प्रकारचे जे आहे प्रकरण किंवा घटना ज्या आहे वारंवार एवढ्या शहरामध्ये घटत असतात तरीही मात्र जे आहे नागरिक या बाबतीत कोणत्याही प्रकारची काळजी घेत नसल्याकारणाने अनेक जे आहे नागरिकांना अशा प्रकारच्या गंभीर इजा आणि दुखापती होतात तर नागरिकांना या अनुषंगाने माझं आव्हान आहे का अशा नायलॉन माझ्यापासून आपण जे आहे दूर राहावं जेणेकरून बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला बटाव फोटो स्टुडिओ